डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे गुलाल. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 30 ऑगस्ट 2025च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. सदरील वात्रटिका मराठा आरक्षणाच्या संदर्भानं आणि जुन्या आणि नव्या उपोषणाच्या संदर्भानं, अर्थात मुंबईमधील उपोषणाच्या संदर्भानं लिहिलेली आहे. एक वेळेस गुलाल उधळून झाला आणि आता पुन्हा मुंबईमध्ये ऑगस्ट 2025 मध्ये उपोषण सुरू आहे. दोन गुलालाच्या संवादामधून सदरील वात्रटिका या संपूर्ण प्रकरणावरती भाष्य करते आहे. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे गुलाल. गुलाल म्हणाला गुलाल आला, गुलाल म्हणाला गुलाल आला, उतावीळपणे उधळू नकोस. गुलाल म्हणाला गुलाल आला, उतावीळपणे उधळू नकोस, विजयाचा जल्लोष करीत उन्मादाने खिदळू नकोस, विजयाचा जल्लोष करीत उन्मादाने खिदळू नकोस, उन्मादाने खिदळू नकोस. ज्यांना या दोन्ही घटना चांगल्या ज्ञात आहेत त्यांना त्यावेळेचा गुलाल आणि आता नव्या गुलालाची तयारी या संदर्भानं ही वात्रटिका अधिक लक्षात येईल आणि ती यावी यासाठी वात्रटिकेचं पहिलं कडवं पुन्हा एकदा. गुलाल म्हणाला गुलाल आला, गुलाल म्हणाला गुलाल आला, उतावीळपणे उधळू नकोस. गुलाल म्हणाला गुलाल आला, उतावीळपणे उधळू नकोस आणि विजयाचा जल्लोष करीत उन्मादाने खिदळू नकोस, विजयाचा जल्लोष करीत उन्मादाने खिदळू नकोस, उन्मादाने खिदळू नकोस. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं, कारण लढाया जिंकणं सोपं असतं पण तह मात्र जिंकता येत नाहीत आणि अनेक ऐतिहासिक उदाहरणं अशी आहेत की तहामध्ये चांगले चांगले हरलेले आहेत. हाच संदर्भ लक्षात घेऊन सदरील वात्रटिकेचं दुसरं कडवं. आवळा देऊन कोहळा काढतात, आवळा देऊन कोहळा काढतात, स्वतःची समजूत घातली पाहिजे. गुलाल म्हणतोय गुलालाला, आवळा देऊन कोहळा काढतात, स्वतःचीच समजूत घातली पाहिजे. लढाईची काळजी नसली तरी तहाची काळजी घेतली पाहिजे. लढाईची काळजी नसली तरी तहाची काळजी घेतली पाहिजे. तहाची काळजी घेतली पाहिजे. ही काळजी घ्यावी म्हणून हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. आवळा देऊन कोहळा काढतात, आवळा देऊन कोहळा काढतात, स्वतःची समजूत घातली पाहिजे. आवळा देऊन कोहळा काढतात, स्वतःची समजूत घातली पाहिजे. लढाईची काळजी नसली तरी तहाची काळजी घेतली पाहिजे. लढाईची काळजी नसली तरी तहाची काळजी घेतली पाहिजे. तहाची काळजी घेतली पाहिजे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं गुलाल. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.